काही दिवसांपूर्वीची घटना आहे, उत्तर प्रदेशच्या रामपूरमधलीच. तिथे एका पित्याने आपल्या मुलीचं लग्न ठरवलं होतं आणि लग्न ठरलेल्याप्रमाणे जावई येणार होता आणि लग्न करून मुलीला घेऊन जाणार होता. पण तो मुलगा ज्याच्यासोबत लग्न ठरलं होतं तो ठरवलेल्या वेळेप्रमाणे आधीच येतो, 8 दिवस आधी येतो आणि मुलीला तर नाही घेऊन जात, पण तो होणाऱ्या सासूला घेऊन पळून जातो. नात्याला अगदी काळीमा लावणारी ही घटना होती. अशीच घटना परत उत्तर प्रदेशच्या रामपूरला घडलेली आहे. नमस्कार, मी Sujata, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक आपराधिक घटना या घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोरं जायचं असते, त्याला फेस करायचं असते, कारण रडायचं नसते, लढायचं असते. आजची घटना ही उत्तर प्रदेशच्या रामपूरची. इथे एका घरामध्ये खूप भांडणं होत असतात. पित्याचं आणि मुलाचं खूप जोराजोराने भांडण होते. इतकं जास्त भांडण होते ते की ते भांडता भांडता बाहेर येतात आणि त्या गावातले सगळे लोक तिथे जमतात, बघतात काय झालं ते आणि का इतकं भांडण होत आहे हे ते बघतात, विचारतात. मग त्यातून हे कळते की ही घटना 2024 पासून सुरू झालेली असते. एका 55 वर्षाच्या माणसाला एक नातेवाईक येतो आणि म्हणतो की तुझ्या मुलासाठी मी एक स्थळ आणलेलं आहे, मुलगी खूप सुंदर आहे आणि पण ते लोक काही देऊ शकत नाही कारण ते खूप गरीब आहेत, त्यांच्याकडनं तुम्हाला हुंडा वगैरे तर काही मिळू शकणार नाही, पण मुलगी खूप सुंदर आहे, तर तुम्ही बघा तिला जाऊन आणि तुझ्या मुलासाठी ती योग्य पण आहे. तर घरचे लोक त्या मुलीला बघायला जातात. मुलगी खरोखरच खूप सुंदर असते. ठरल्याप्रमाणे तो 55 वर्षाचा माणूस आपल्या मुलासोबत त्या मुलीचं लग्न ठरवतो आणि हे लोक घरी परत येतात. असेच बरेच दिवस निघून जातात. अधूनमधून तो 55 वर्षाचा माणूस म्हणजे होणारा सासरा त्या होणाऱ्या सुनेकडे जातो आणि तिच्या आईबाबांशी छान बोलत असतो आणि अधूनमधून त्यांना म्हणजे त्यांच्याकडे जाऊन त्यांना काय हवं नको ते विचारत असतो. असेच दिवस चाललेले असतात. मग त्यांचं 2025ला लग्न ठरवतात आणि खरेदी याला त्याला सगळे सुरुवात करतात. अशातच तो जो होणारा सासरा आहे तो एके दिवशी त्या होणाऱ्या सुनेकडे जातो आणि तिच्या आईबाबांकडे बसतो, बोलतो आणि म्हणतो की मुलगी तर तुमची खूप वीक दिसत आहे, हिला तुम्ही हॉस्पिटलला नाही नेलं का? तर तिचे बाबा म्हणतात की कसं हॉस्पिटलला घेऊन जाणार, आमच्याकडे तर पैसेच नाही आहेत ना, त्यामुळे आम्ही नाही नेऊ शकत. तर तो सासरा म्हणाला की ठीक आहे, मी घेऊन जातो, माझ्या घरची होणारी सून आहे ही, मी हिला घेऊन जातो. आणि तो तिला घेऊन जातो आणि म्हणाला तो की मी संध्याकाळपर्यंत हिला घरी आणेल. पण संध्याकाळ होऊन जाते, रात्र होऊन जाते, पण तो काही तिला घरी आणत नाही. मग त्या मुलीचे वडील फोन करून विचारतात की तुम्ही मुलीला आणलं नाही माझ्या? तर ते सासरे म्हणाले की ती खूप आजारी आहे, तर डॉक्टरांनी तिला ॲडमिट केलेलं आहे, 2 दिवस ती हॉस्पिटलमध्येच राहील आणि त्यानंतर तिला मी घरी परत घेऊन येईल. तर मुलीचे वडील म्हणतात ठीक आहे. 2 दिवस होऊन जातात पण मुलगी काही येत नाही. मग ते फोन करतात त्या सासऱ्याला, तर सासऱ्यांचा फोन स्विच ऑफ असतो आणि ते काही रिस्पॉन्स करत नाही, कारण फोन लागतच नाही. मग 8 दिवसांनी ते सरळ घरी आपल्या गावाला जातात आणि तिथे गेल्यावरती बघतात सगळे लोक आजूबाजूचे की कोण आहेत, मुलीला म्हणजे आणलेलं आहे पण तिचं तर अजून लग्न झालेलं नाही आहे, तर मग हिला कसं काय घेऊन आले असं गावच्या सगळ्या लोकांना वाटत असते. मग तो सांगतो की ही माझी होणारी सून नाही आहे, तर ही माझी झालेली बायको आहे, मी हिच्यासोबत लग्न केलेलं आहे आणि ती माझ्यासोबत इथेच माझ्या घरी पत्नीसारखी राहणार आहे. ही गोष्ट जेव्हा घरी कळते तेव्हा तो मुलगा ज्याच्यासोबत लग्न ठरलं असते तर तो म्हणतो की बाबा तुम्हाला जर हिच्यासोबत लग्न करायचं होतं तर तुम्ही मला का मध्ये आणलं, तुम्ही तिच्यासोबतच लग्न करायचं असतं. ह्या गोष्टींवरून तिथे भांडण होत होतं आणि इतक्या जोरात ते भांडण झालं की आजूबाजूचे गावचे सगळे लोक त्या घराच्या जवळ जमा झाले. मग ही गोष्ट पूर्ण गावात आगीसारखी पसरली. मग जे पंच असतात गावामध्ये ते येतात आणि ते म्हणतात की काय झालं? तर मग तो म्हातारा, म्हणजे 55 वर्षाचा म्हाताऱ्याला आपण म्हाताराच म्हणूया ना, तर तो म्हणतो की मी आता हिच्यासोबत लग्न केलेलं आहे, आता मी हिच्यासोबत इथेच राहणार. मग सगळे पंच विचार करतात की आता लग्न तर झालेलं आहे, आता आपण काहीच करू शकणार नाही. तर ते म्हणतात की ठीक आहे, तू लग्न केलेलं आहेस तर तू हिच्यासोबत राहा, पण आमची एकच कंडिशन आहे की तू इथे नाही राहू शकत. तुला जिथे कुठे जाऊन राहायचं असेल हिच्यासोबत तर तू तिथे जाऊन राहा, पण तू आमच्या गावात हिला घेऊन राहू शकत नाही. हे तिथल्या पंचांनी निर्णय घेतला. मग तो तिला घेऊन बाहेर चालला गेला आणि दुसरीकडे राहायला लागला. तर हे जे भांडण होत होतं ते ह्याच्यासाठीच होत होतं. तो मुलगा आपल्या बाबांना मारतो, पण बाबा पण काही कमी नसतात, ते बाबा पण त्या मुलाला मारतात आणि अशा पद्धतीने हे भांडण वाढलेलं असते. पण ते गावाच्या बाहेर निघून गेल्यावरती आता सगळे जे जसं होतं आता ते तसंच आहे. पण ही घटना अगदी नात्यांना काळीमा लावणारी आहे आणि नातेसंबंध कुठल्या थराला चाललेले आहेत ह्याबद्दल विचारच म्हणजे करता येत नाही की आपण कुठे चाललेलो आहे, आपला समाज कुठे चाललेला आहे. काही दिवसांपूर्वी ह्याच रामपूरमध्ये राहुल नावाचा मुलगा आपल्या सासूला घेऊन पळून जातो आणि त्याच गावामध्ये सासरा हा आपल्या छोट्याशा 20 वर्षाच्या मुलीसोबत लग्न करतो. ही अगदी घाणेरडी अशी घटना अशी वाटलेली आहे. पण अशा नवनवीन घटना ऐकण्यासाठी तुम्ही Social Worker Sujata ला सबस्क्राईब करा. तुम्ही पाहत आहात Social Worker Sujata, ज्यामध्ये सत्य आहे, पण या गोष्टींवरती विश्वास करणं कठीण आहे. पुन्हा भेटूया नवीन वळणावरती. तेव्हापर्यंत तुम्ही मला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा.